हॅलो फ्रेंड्स, आज जागतिक लिव्हर डे. लिव्हर हा आपल्या शरीरातील सर्वात महत्त्वाच्या अवयवांपैकी एक अवयव. लिव्हर विषयी जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे, कारण जर तुमचं लिव्हर चांगलं राहिलं तर तुमचं आरोग्य हे खूप छान राहतं. त्याच्यामुळे लिव्हर आजारच्या आजच्या आपण जाणून घेऊयात. लिव्हरची प्रमुख तीन कार्य आहेत. पहिलं कार्य आहे की वेगवेगळ्या आजारांपासून शरीराचं रक्षण करणं. वेगवेगळे बॅक्टेरिया, व्हायरस शरीरात येतात, त्यावेळेस लिव्हर पहिल्यांदा त्याच्याशी त्याच्याशी युद्ध करतं आणि शरीराचं रक्षण करतं. दुसरी गोष्ट, दुसरी महत्त्वाचं कार्य आहे ते म्हणजे शरीरात ऊर्जेची साठवण लिव्हरमध्ये होतं ग्लायकोजनच्या स्वरूपामध्ये. आणि तिसरं महत्त्वाचं कार्य म्हणजे शरीर आपण जेवण केल्यानंतर जे अन्न आपण घेतो त्या अन्नाला पचन करण्याचं जे पाचक पित्त असतं ते लिव्हरमध्ये तयार होतं. त्याच्यामुळे हे लिव्हरचे प्रमुख कार्य आहेत. तर लिव्हरचे शत्रू कोण आहेत? तर सर्वात महत्त्वाचा शत्रू म्हणजे दारू. दारू शरीरात गेली तर ती लिव्हरमध्ये फिल्टर पचन होताना लिव्हरचं काम हे हळूहळू बिघडून जातं आणि अल्कोहोलिक लिव्हर डिझीज सारखे आजार होतात, ज्याचं परिणिती नंतर फॅटी लिव्हर डिझीजमध्ये होते, लिव्हरच्या कॅन्सरमध्ये होते आणि शरीराला खूप मोठा असा धोका निर्माण होतो. दुसरा शत्रू आहे जंक फूड, फास्ट फूड. तसेच तिसरे मेन शत्रू आहे ते म्हणजे आपली बैठी जीवनशैली. तर लिव्हरचे लक आजारी आहे हे आपण लक्षण लक्षणांवरून कसं ओळख ओळखलं जातं? तर शरीराचा रंग हा पिवळसर होऊ लागतो, शरीरावरती सूज येऊ लागते, भूक लागत नाही, तसेच पचनाची क्रिया ही मंदावते. ही काही लक्षणे आहेत ज्या लिव्हरमध्ये दिस लिव्हर आजारी असेल तर दिसून येतात. आणि प्रतिबंधात्मक उपाय कोणते आहेत? तर सर्वप्रथम अल्कोहोलचा त्याग करणं हे सर्वात महत्त्वाचं प्रतिबंधात्मक उपाय आहे. तसेच जंक फूड, फास्ट फूड याचं प्रमाण कमी केलं पाहिजे किंवा ते नाही घेतलं पाहिजे. तसेच बैठी जीवनशैली हे एक त्याचं कारण असल्यामुळे आपण सतत नियमित व्यायाम केला पाहिजे आणि आहार हा संतुलित पाहिजे, पौष्टिक आहार पाहिजे. Thank you.